यूं तो प्यार सभी करते हैं मगर निभाते हैं. बड़ा कठिन है प्यार, ऐसे क्यों कहते हैं लोग. चला बोला आता. अरे, स्वराजचा कॉल आला होता, त्याच्यामुळे ती लाईव्ह कट झाली होती. करिश्मासोबत बोलणं झालेलं आहे माझं, सांगितलं मी तिला समजावून. हो, येणार ना, अकोल्याला यायचं आहे मला एका ठिकाणी. मग ते सध्या नाश्ता बंद आहे का? हो, सध्या नाश्ता बंद आहे. कारण कसं आहे, मला इथं वेळेवर यावं लागतं. करायचं तर भरपूर आहे, पण कसं एकट्या व्यक्तीच्यानं होत नाही नाश्ता वगैरेच हे ते करायला, दोन व्यक्तीचा सपोर्ट पाहिजे. जसं माझा नवरा इथं येत होता, तर मी त्यांना घरून नाश्ता वगैरे सर्व करून देत होती. डब्यांची ऑर्डर आली ते पण करून देत होती. परंतु आता मला इथं वेळेवर यावं लागते, त्याच्यामुळे नाही येत आहे. खरं सांगू, तिला एकटीला राहायची सवय आहे आणि तिला काम आणि असं घरात राहणं परत नाही आहे. गणेशजी बघू आता कधी येतात. मी तिला समजावलेलं आहे करिश्माला की बाबा, कसं आहे, कुठंतरी तुला सॅक्रिफाईस करावं लागणार आहे. आणि तिला कसं बाहेर राहायची सवय आहे, काम जास्त करायची तिला सवय नाही, त्याच्यामुळं थोडंसं भारी जात आहे तिला. व्हिडिओमध्ये बोलली त्रास आहे, जाणार आहे म्हणून. हो, मी बोलली तिच्यासोबत सकाळी, म्हटलं तू जर जाशील तर मग मी तर तुझ्यासोबत संबंध ठेवणार नाही, मी डायरेक्ट सांगितलं. हाय मोहिनीताई, मी सांगलीहून आहे. अच्छा, बोला. लाईक पण करत जावा.
हाय मोहिनी ताई, मी सांगलीहून. ताई, तुम्ही नागपूरला नाही येत का? तर नागपूरला आपलं कोणी असलं तर येऊ. स्वरा कधी येणार? स्वरा आता 25 तारखेला येणार. आज तिचा कॉल येणार आहे 3 वाजता. आता तर ती ट्रिपला जाणार आहे उद्या परवा बहुतेक. 1600-1700 रुपये मागितले तिने. हाय ताई, कशी आहे? स्वराज कुठं आहे? स्वराज घरी. ताई, त्या करिश्माचा व्हिडिओ बघितला का? कालचा ना बघितला होता. आपलं जेवढं समजावण्याचं काम आहे तेवढं आपण समजावलेलं आहे. ज्याचा हात तुटीन त्याच्या गळ्यात पडणार. आणि कसं आहे, मी तिला सांगितलं की त्या मुलाचं तुमच्या भांडणात त्या मुलाचं नुकसान होत आहे म्हटलं. कधी तो शिक्षण इथं घेतं, कधी तिथं शिक्षण तिथं घेतं, म्हणजे पुण्याला, आता शिर्डीला. त्याच्यामुळे म्हटलं तू व्यवस्थित निर्णय घे. करिश्मा खूप कन्फ्युज्ड आहे. कशी काय कन्फ्युज्ड आहे? ती स्वतः कन्फ्यूज होते 10 जणांसोबत बोलून. आपल्या आयुष्याचा निर्णय आपल्यालाच घ्यावा लागणार आहे ना, लोक थोडी घेणार आहे. लोक फक्त सल्ला देतील. खजुराहो अशा 3-4 गावांचे नाव सांगितले तिने ट्रिपचे, मला लक्षात पण नाही. आता ती आली की सांगतेच. या ना आमच्याकडे. हो, येऊ ना. हाय मोहिनीताई, मी जापानवरून तुमचे व्हिडिओ पाहते. You are very strong lady, so proud of you. Thank you. तुला नवरा नाही का मारत? नाही, मी लाडाची बायको आहो ना, म्हणून मला नाही मारत. ताई, तू लाखात एक आहेस ताई माझ्या, तुला सलाम आहे. नाही नाही, माझ्यासारख्या भरपूर लेडीज आहेत की ज्या आपल्या संसारासाठी, आपल्या मुलांसाठी धडपडतात. कोणी मेस चालवते, कोणी चहाची कॅन्टीन चालवते, कोणी नाश्ता बनवते. या जगात अशी मीच नाही आहे, भरपूर स्त्रिया आहेत की ज्या संसार वाचवण्यासाठी, मुलांसाठी काम करतात. तुमचं अगदी बरोबर आहे ताई. तुम्ही इतकं समजावून पण तुमचं ऐकत नाही, ती काय बाई थोडी आहे. नागपूरला हो, येऊ की नागपूरला पण. तुमचा आशीर्वाद राहिला तर येऊ नागपूरला. लाडक्या बहिणीचे पैसे आले का? हो, आजच आले 3000 रुपये. ताई, तू करिश्माचे व्हिडिओ पाहिले का? आता ती परत डायव्हर्स घ्यायला आहे. हाय ताई, तू खूप करेक्ट बोलते. आता तुम्ही पण स्वयंपाक करता, कपडे हाताने धुता, सगळे काम करता आणि तिचं कसं काय मणक्याचा त्रास करते आणि कसं काय मी पण घरचं सगळं काम करून काम जॉब करते. हे बघा, चूल आणि मूल हे कोणत्या स्त्रीला सुटलेलं नाही आहे. खरंच आपल्या आयुष्याचा निर्णय आपण घ्यायचा असतो. माझा पण संसार तुटला होता, पण वाचवला. मग तेच ना, आपल्या मुलांसाठी काही गोष्टी सोडून द्या द्या लागते, सॅक्रिफाईस करावं लागते.
काय करेल काय माहिती ती. नाही बाबा, मला तर कामाशिवाय हे नाही. मला तर आता तुम्ही बघितलं ना, हे एवढे मोठं शॉप मला एकटीला ओपन करावं लागतं आणि लावावं लागते आणि पसारा बघा किती मोठा असतो. भूमि, आप टिफिन काम करते हो, वेरी नाइस फीलिंग प्राउड जीजाजी से स्पॉन्टी समझ जाएगी आज़ाद जल्दी आप दोनों साथ रहो तो क्या करते हो. झालं का काम?
चालू आहे. थोडक्यात आहे. चालू आहे. हे उद्यासाठी मस्त भरून ठेवली. आता वजन भरेल आहे.
हा. उद्याची सोय आजच लावता.
नाही, मग मी तसंच करतो. हा, एक आपली भरून ठेवून दिली, कधी त्याच्यात झालं की टाकता येते.
हा.
हा. आणि तसं एका जागी काय आहे,
आज आले बा लाडक्या बहिणीचे 3000 रुपये.
तुम्हाला आज आले का? माझ्या घरी तर 3 दिवस झाले आले.
ताई, सूरज चव्हाण
आणि परवाच्या दिवशी पोरीले आले.
मग.
हा, ते पुण्यात आहे, ते सांगे त्या रोजी पावन मला आले तीन. पहा बरं, 3000 ते 1500 पहिले आले.
हा, 4500.
4500 रुपये कायले म्हणतात.
मये तर असेच गेले.
पहा आता मग कामी तर गेलेच ना. हा.
त्या दिवशी तिनं त्या 1500 रुपये आले, तर ते पोरीचा फोन आला, ट्रिप चालली म्हणे.
हा.
1600 रुपये पाहिजात.
अरे हा, गेले हा.
मग दिले टाकून. आता सगळेजण जातील आणि ते जाईन नाही, मग चांगलं वाटेल काय तिले?
मी अजून ऐकून राहिलो, दिवाळीला पण येतात तुम्हाला भाऊबीज भेट.
काय माहीत, आले पाहिजे बा.
हा, नाही, असं आहे ना, आहे.
हा.
दिवाळीची भाऊबीज भेट. पण आता हे आजची 9 तारीख आहे ना?
हा.
उद्यापासून आचारसंहिता लागते पण.
आचारसंहितेत येत नाही ना?
नाही येत नाही.
नाही.
येत नाही. हा, मग नाही येत दिवाळीले. काय सांगा बा मग, पण दिवाळीच्या पहिले थोडी संपते काही आचारसंहिता, महिनाभर राहते ना.
हा.
हा. तो झाडू आतमध्ये ठेवत जा बरं.
कोणता?
खराडा.
तो खराटा याच्यावर ठेवत असतो ना.
हा, वर काऊन लोकायला की नाही काहीच नाही पुरत.
हा. हा.
समजा अशी वस्तू हाती जाते ना ते.
खुर्च्या नेन का कोणी?
खुर्च्या नाही, खुर्च्या नाही. नाही, तो झाडू कसा आहे नेला. आता हे सामने आल्याचं बांधकाम चालू आहे करणं.
हा.
माय दोन चार खेप त्यानं खराटे नेले, मग त्यातला एक एखादा गडी येता येता जाऊ दे ना, नेणं टाकून देणं आपल्याजवळ.
का? हा, नाही, तो खराटा मी जाताना मी दुकान झाडून जातो की नाही, काऊन की सकाळी मग का होते.
हा.
तर आता मला जाताना कचरा पेटवायचा आहे चार वाजता.
नाही, पाहिजेच ना ते लोटलाट केलं की.
हा, तर मग मी जाताना तो खराटा याच्यावर ठेवून देत असतो.
हा, वर ठेवून देत जा.
वर एकदम तिकडे लोटून देत असतो खुर्चीवर उभं राहून.
माये तीन खराटे खराब झाले.
हा.
आता एक मागून आणला, तो चांगला आहे, पण ते वापरून राहिले. आता मास्तर आणायला पाहिजे की नाही बाई?
हो.
आता आपण म्हणू नाही शकत की बा तुम्ही दुसरा आणा, पण ते हमेशा हमेशा घेणं. मग यातल्या एका गड्यानं काय म्हटलं तर, अरे हमारे को काम है बोले उसका, तुम लेव मत ये.
हा.
मग मुके राहिले होते, मी बोलत नाही काही, जाऊ द्या, काय झाडाचीच वस्तू आहे ते, पण ते आणून द्यायला पाहिजे ना समोरच्यानं ते.
हा.
की नाही?
आता तुम्ही इकून कधी चालले? आता हे पाणी आणूनच ना.
नाही, आणून ठेवलं आता.
मा मोबाईल अर्धा घंटा चार्जिंगले ने जा.
बापा, मी तर लय उशिरा.
अन आठवणीनं आणून दे जा, की 4 वाजता माझ्या पोरीचा कॉल येते.
तुम्ही मला सांगा, देसान त्या वक्ती कधी आणून द्या लागेल. आता मी जातो, कॅन भरून घेऊन येतो.
हाव.
हा, आता जेवण करायला बसले ते लोक.
हा, अर्धा पाऊण घंटाने आणला चालते.
काही वाद नाही.
म्हणजे कसं तिचा कॉल येणार आहे आज.
हा.
8 दिवसातून एकदा कॉल येते.
लावतो मी, घेऊन येतो.
तुमच्याकडे कर्नाटकामध्ये एक महिना येतात, 4 महिने नाही येत लाडकी बहीण योजना. आमच्या इथे येतात बापा, लय मोठे पैसे भेटून आले बायाले. तर मग एक माणूस काय म्हणे, या लाडक्या बहीणच्या ना मायाला हे करून आले म्हणे आता.
हा, चांगलं. अरे, बरोबर आहे ना, तुम्हाला सपोर्ट भेटून राहिला ना आता. आ दुसऱ्यानं ओळखलं काय कोण आज लोक तुम्हाला बायाले? आ
ताई, मी करिश्माबद्दल चुकीची बोलली का? नाही. आता कोणाला काय सांगा बाबा, आम्ही कोणाचाही संसार जोडण्याचा प्रयत्न करतो आम्ही. करिश्मा
पण तुमच्याच पदरात असं पडलं सांगा आता मग. तेच आहे ना.
मग सांगा मला.
असं तर दुश्मनाचं नाव हो आणि दूर कोणाच्याच नाही पाहिजे, पण ते आता.
आता काय करा? आणि बरं, एक गोष्ट आहे, ज्या बाईचं नशीब म्हणजे ज्या आईचं नशीब खराब राहते त्या पोरीचंही तसंच निघते.
हो ना, असं कोण होत असेल?
आता मग आईच्याही नशिबात कसं आहे?
हो ना, पाहिलं मी त्या रोजी ओळखलंच मी.
भाऊ- भाऊ आहे, पण बायकोची परमिशन घेतल्याशिवाय येताही येत नाही.
हो. अरे बा.
रक्षाबंधनले भाऊबीजले टीका लावते आणि बाहेर निघाल्यावर मोडून टाकते.
अरे हा, ते ओळखते बाई म्हणून.
पीस सुद्धा नेत नाही.
बाप्पा रे, बेकार सर.
आणि तिनेही म्हणजे असं हातगाडीवर माईनं दुकान लावलं होतं.
हा.
आता माई तर महालक्ष्मी आहे, प्रसादाला ये जा तुम्ही.
हा, कधी आहेत?
आता कोजगिरीले.
याले आहेत का कोजागिरी? बरं, काही हरकत नाही.
तुमचा नंबर देजा म्हणे.
हा, नंबर दे ना.
मी तुम्हाला जेवायच्या दिवशी फोन करीन.
काहीच घोर नाही.
अन इकडून ह्या इकडून दर्यापूर रोडनं सरळ यायचं.
आपलं हा.
शिवाजी कॉलेज आहे ना, असं आत रस्ता जाते, सरळ यायचं, भुसकट मेडिकल दिसलं तर तिथून आत जायचं.
हा. तो रोड. हा. असं.
ते आले की हाव.
आणि कॉलेज रोड. हा.
तर माय घर पा तुम्ही, माईनं एवढ्या गाडीवर दुकान बांधलं, घर बांधलं, तिघं भायचं लग्न केलं.
अरे बापरे.
आणि दोघं पोरापैकी एकही विचारत नाही आता.
अरे अरे अरे.
मग मी काल तुम्हाला काय म्हणून तुम्ही म्हटलं तर की माय बापाने कष्ट केले त्याची जाणीव ठेवली पाहिजे लेकरांना.
लेकराने ठेवली पाहिजे ना. आपलं कर्तव्य, आता तुमचं कर्तव्य आहे तुम्हाला पोरानं बनवणं.
हा.
तुम्हाला समजा पोरा बनवावंच लागते, हा तुमचा अधिकार आहे.
हा.
हा, आणि फर्जही आहे आणि त्याचं जे पुढचं आहे कर्तव्य.
मग?